नमस्कार मंडळी, जय हरी विठ्ठल. विठोबाच्या मूर्तीतील बाकीचे अद्भुत रहस्य आजच्या व्हिडिओ मध्ये आपण जाणून घेऊ. प्रथम आपण बघू श्रीवत्सलांच्छन. भृगु ऋषींनी देवाच्या छातीवर लाथ मारली, पण देवाने अहंकार न ठेवता ती छातीवर झेलली. राग न करता शांतपणे ती खूण मिरवली. यातून विठ्ठल आपल्याला सांगतो, राग, द्वेष, मी पण सोडून संयमी आणि क्षमाशील व्हा. ही छातीवरील खूण म्हणजे अहंकार मुक्तीचा आणि क्षमाशीलतेचा संदेश आहे. आता आपण बघू उजव्या हातातील कमळाची पाकळी काय संदेश देते. हे शांतीचे आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. कमळ हा आध्यात्मिक जागरणाचा आणि मनाचे निर्मल होण्याचा संदेश देतो, ज्यामुळे भक्तांच्या मनात शांतता आणि समाधान प्राप्त होते. विठ्ठलाच्या हातातील कमळ आपल्याला अंतःशांती आणि निर्मळतेचा संदेश देतो. आता आपण बघू कानातील मकराकार कुंडले काय संदेश देतात. ही कुंडले आपल्याला विकार विसरण्याचा संदेश देतात. ध्यान साधनेत आपण नवद्वारापैकी कान सोडून इतर सर्व द्वारे बंद करतो. मात्र कान बंद करणे म्हणजे बाह्य ध्वनींपासून मुक्त होणे, जे केवळ निर्विकल्प समाधीच्या अवस्थेत शक्य आहे. मकराकृती कुंडल्या मत्स्याचे प्रतीक असून आपतत्वावर विजय मिळवल्यानंतर वायुतत्वापर्यंत पोहोचण्याचा मार्ग दाखवतात. वायुतत्वापर्यंत पोहोचल्यानंतर आपण निर्विकल्प समाधी प्राप्त करून बाह्य आणि ध्वनीवर नियंत्रण मिळवणे म्हणजे कान बंद करणे सुलभ होते, हेच ही मकराकार कुंडले आपल्याला सांगतात. या कुंडल्यांद्वारे विठ्ठल भक्तांना मानसिक शुद्धी आणि ध्यानात प्रगल्भता साधण्याचे मार्गदर्शन करतो. आता आपण बघू श्री विठ्ठलाच्या मस्तकावरील महादेवाच्या पिंडीचा आकार काय संदेश देतो. भ्रूमध्याच्या वर असलेला महादेवाच्या पिंडीचा आकार म्हणजे चिदाकाशाचा प्रतीक आहे. चिदाकाश म्हणजे शुद्ध, निराकार आणि निर्विकार जाणीव, ज्याला आपण परमात्मा म्हणतो. हे महादेवाचे निर्गुण तत्व दर्शवते. श्री विठ्ठलाच्या दर्शनाचा प्रवास वीटपासून सुरू होतो, म्हणजे देवाच्या सगुण रूपापासून, आणि महादेवाच्या पिंडीच्या आकारावर संपतो. ध्यान साधनेमध्ये सोहम सोहम किंवा हमसोहम या मंत्रांचा उच्चार केला जातो. सोहम सोहम म्हणताना आपला श्वास स्थिर होतो आणि मनहंस, राजहंस, श्वेत हंस प्रमाणे शुद्ध होते. त्यानंतर तो चिदाकाशात जातो. या अवस्थेत होणारी जाणीव म्हणजे अहम ब्रह्मास्मी, म्हणजे मी ब्रह्म आहे, संपूर्ण एकात्मतेची आणि मुक्तीची अनुभूती. तर मंडळी, ही होती विठोबाच्या मूर्तीतील बाकीचे अद्भुत रहस्य. आता आपण बघू पंढरपूरला आद्य शंकराचार्यांनी महायोगपीठ का म्हटले आहे. सर्वसाधारणपणे प्रत्येक तीर्थक्षेत्र हे योगपीठ किंवा शक्तिपीठ असतात, योगपीठ म्हणजे योग साधनेचं स्थान, जिथं साधक आत्मसाक्षात्कारासाठी साधना करतो. शक्तिपीठ म्हणजे देवीची शक्ती प्रकट असलेलं जागृत स्थान. मात्र पंढरपूरचं वैशिष्ट्य वेगळं आहे. इथे पांडुरंग स्वतः भक्त पुंडलिकाची वाट पाहत उभा आहे. संपूर्ण विश्वाचा स्वामी भक्तासाठी विटेवर उभा आहे. शंकराचार्य म्हणतात, ज्या ठिकाणी परमेश्वर भक्ताच्या मागे उभा राहतो तिथं साक्षात योग होत असतो. म्हणूनच त्यांनी पंढरपूरला महायोगपीठ ही पदवी दिली आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर दाबा. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.